आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते टॅरो रीडर्स.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना.
तर टॅरो रीडर्स, काय वाटते आहे हा ऍज अ टॅरो रीडर्स म्हणून झालेला प्रवास, आणि खरोखर आता तुम्हाला टॅरो रिडिंग येते का, आणि हे करत असताना काय अनुभव आले, आवर्जून सांगा. बोला सुलभा.
आत्मा नमस्ते मॅडम. टॅरो रिडिंग करताना खूप मजा येते, कारण आपल्याला नाते कोणाच्या बरोबर नाते आपलं कसं आहे हे ओळखता येतं आणि कोणाचे अडलेले काही क्वेश्चन असतील तर त्याचं एक आपण परफेक्ट रिडिंग करू शकतो. जे आपण कार्ड काढतो ना त्याचं वाचन केलं तर परफेक्ट त्याचा आन्सर निघतो त्याचं, आणि आपल्याला पण आनंद होतो ते म्हणजे आपल्याकडून जर चांगलं कार्ड व्यवस्थित आपल्याला काढता येतं याबद्दल, आणि अचूक कळतं, आत-, आतून इंट्युशन हो येतं आणि त्यामुळे ते अतु-, उत्तर पण अचूक मिळतं. आम्ही मध्ये विचारतो की हे बरोबर आहे की अशा परिस्थिती आहे का, तर ते लोक बरोबर सांगतात तशीच परिस्थिती आहे. त्यामुळे आपल्याला एक कॉन्फिडन्स निर्माण होतो की आपल्याकडून जे होतं ते व्यवस्थित होतं, म्हणून एक प्रकारचा कॉन्फिडन्स निर्माण होतो आणि आनंद खूप वाटतो की आपण सॉल्व्ह करू शकतो प्रॉब्लेम आपले पण आणि बा-, बा-, बाजूच्यांचे, म्हणजे आपल्या आजूबाजूचे कोणाचे असतील तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करायची आपली इंट्युशन पॉवर वाढल्यामुळे ते करू शकतो आणि हे सगळं ब्रह्मांडामुळे आणि मॅडममुळे होऊ शकतं. मॅडमचं शिक-, शिकवण्याची पद्धत पण खूप छान आहे आणि व्यवस्थित समजून व्यवस्थित शिकवलं, त्यामुळे व्यवस्थित आम्हाला यायला लागलं आणि आम्ही भरपूर क्वेश्चन सॉल्व्ह केले, त्याचे आन्सर पण छा-, बरोबर आले. अ, युनिटीमध्ये केले आम्ही, सर्वांनी मिळून केले, सेपरेट सेपरेट पण केले, भरपूर क्वेश्चन सॉल्व्ह केले, त्यामुळे एक कॉन्फिडन्स छान निर्माण झाला.
मला तेच विचारायचं आहे की तुम्ही काढलेले प्रश्न, कारण मागे आता हा एक आठवडा झाला मागचा, त्या आठवड्यामध्ये मी तुमच्या सोबत नाहीये, तुम्ही टॅरो रिडिंग करत आहात, बरोबर ना?
हो.
आठवडा दहा दिवस झाले असतील, दहा दिवस. तर या मागच्या दहा दिवसामध्ये तुम्हाला स्वातंत्र्य दिलं आहे की तुम्ही तुमचे प्रश्न ग्रुप सोबत सॉल्व्ह करा, तर तो काय वाटते तुम्हाला त्याबद्दल सगळं बोला, सांगू शकता?
ना, आम्हाला का-, काढताना असं कळतं की त्यामध्ये असं काय समोरच्याला प्रॉब्लेम आहे, तर आम्ही विचारतो का असं असं प्रॉब्लेम आहे का, मग ती बोलते हा हा बरोबर आहे तसंच आहे म्हणून. अ, भूतकाळामधलं विचारतो किंवा भविष्यकाळामध्ये असं मध्ये केलं तर, आणि परफेक्ट येतात, म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला जर विचारलं तर बरोबर आहे आणि करेक्ट आहे म्हणून सांगतात, त्याचा आन्सर बरोबर आहे आणि टॅरो रिडिंग व्यवस्थित आलंय, बरोबर आलंय, असे भरपूर काढले आहेत आम्ही.
बहुत
परवाच वैजयंतीचा पण प्रॉब्लेम आम्ही हे के-, विचारलं, त्यामध्ये प-, वैजयंतीने स्वतः सांगितलं हा असंच आहे म्हणून. वैजयंतीचा होता एक प्रॉब्लेम, तर मी विचारलं की तिथे होतं की जातक असं करते म्हणून, तर ते आम्ही मग तिला पटवून सांगितलं असं करायचं नाही, जे काय ते तू स्पष्ट सांग म्हणून, असं म्हणजे आप-, आ, गाय-, गायडन्स पण देता येतं.
बहुत बढ़िया.
खूप छान.
खूप छान वाटतं.
कॉन्फिडन्स आला स्वतःमध्ये आता ऍज अ टॅरो रीडर्स मी टॅरो रिडिंग करू शकते एकटी, हा कॉन्फिडन्स आला?
हो हो, आला आला.
बहुत बढिया. खूप सुंदर. दिव्याताई काय बोलणार तुम्ही?
मॅडम पहिल्यांदा तर तुमचे खूप खूप धन्यवाद, कारण की मी आधी रेकीमध्ये आली ना मॅडम, तेव्हा मला रेकी झालं, ग्रँड मास्टर झालं आणि टॅरो रिडिंग साठी येईल असं वाटतच नव्हतं, पण ते तुमच्यामुळे सोपं झालं आणि खूप मला खूप छान वाटतंय. म्हणजे एक स्वप्न पूर्ण झालं माझं, असं जे भविष्य आपण बघायचो आधी, आता दुसऱ्यांचं सांगतोय, खूप छान वाटतंय. आणि कार्ड इतके परफेक्ट निघतात ना मॅडम, खूप म्हणजे खूपच छान. म्हणजे भूतकाळात पण तसंच, आता प्रेझेंट आणि भविष्य बरोबर कार्ड निघतात एकदम. एक तर मी तुम्हाला उदाहरण सांगते, एका लेडीजने म्हणजे असं आजारपणाच्या रिलेटेड असं विचारलेलं, तर मग त्यांना सांगितलं जे काही आहे ते सांगितलं, आणि मी म्हटलं की तुम्ही कुठे असं बाहेर प्रवास करा जाणार जाणार आहात का प्रवासाला वगैरे, तर त्या म्हणाल्या की हो जाणार आहे. तर मी म्हटलं कदाचित तुम्हाला गुरु ठा गुरुच्या ठिकाणी वगैरे तुम्ही जाणार, तीर्थक्षेत्र वगैरे. तर त्या पटकन म्हणाल्या की हो मॅडम मी शिर्डीला चालली आहे. त्या कार्डवर मी सांगू, त्या इतक्या शॉक झाल्या की म्हणजे तुम्हाला कसं कळलं की आम्ही कुठे जाणार आहे, म्हणजे लोकेशन पण तुम्ही सांगितलं एक्झॅक्ट असं. खूप छान वाटतं मॅडम टॅरो रीडर तुमच्यामुळे सगळं म्हणजे शक्य झालं तुमच्यामुळे. खूप खूप धन्यवाद. आणि कार्ड खूप परफेक्ट निघतात.
कठीण आहे का? जी जी भीती अगोदर वाटत होती ऍज अ टॅरो रीडर्सला येण्याच्या अगोदर, विद्या तुम्ही व्यवस्थित बसा, ओके, एवढ्याच दिसताय. टॅरो रिडिंग करिता अगोदर यायच्या अगोदर जी भीती होती मनामध्ये आणि केवढे ते विचार होते, हे होईल का, ते होईल का, कसं असेल, तर ते त्या प्रश्नांची उत्तरं मिळाली का आणि सोपी आहे का?
हो मॅडम, हो. आणि नाही खरंच येताना असं वाटलेलं, आणि जेव्हा कार्ड पण आपण जे कर, हे करत होतो तेव्हा थोडंसं असं होतं, अरे बापरे हे कार्ड समोर आलं, आता कसं होईल, आम्ही काय जमेल की नाही मला ते, म्हणजे सगळे कार्ड वगैरे. पण आता इतकं परफेक्ट निघतं ना, खूप असं जादूसारखं वाटतंय, खूप मॅजिक. खूप छान करून घेतलं तुम्ही आमच्याकडून, खूप खूप धन्यवाद. निघतात कार्ड बरोबर निघतात, आतापर्यंत मी ज्यांचे काढले सांगतात ती लोक, आणि एकदम असे शॉक होतात की बाबा असंच आहे का, आमचं असंच होतं भूतकाळात, असंच होतं आहे, म्हणजे निघतायत बरोबर.
तुम्ही बोलला होता की मॅम सगळेजण सांगतात की टॅरो रिडिंग कठीण आहे, मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट मध्ये तुम्हाला
नाही मॅडम, मी सांगते तुमच्याकडे <laughs> मंजुश्री मॅडमच इतक्या छान टॅरो रीडिंग शिकवतात ना की खूपच म्हणजे आमचा कॉन्फिडन्स वाढला आणि मी समोरच्यांना ते पटतंय, ते म्हणतात की खरंच हे असंच आहे आमच्या आयुष्यात ना, हे असं झालंच होतं खरंच, आणि आता सांगितलं ते बरोबरच आहे. इतकं परफेक्ट शिकवलंय तुम्ही, त्यासाठी खूप खूप आभारी आहे तुमची. खूप छान आणि सोप्या आणि सरळ पद्धतीने शिकवलंय, खूप खूप धन्यवाद.
घेणारा पॉवरफुल पाहिजे.
तुम्ही खूप छान प्रकारे ग्रहण केलं सगळ्यांनी. आणि खरं तर मी नसताना तुम्ही जे रिडिंग केलं, कारण मी नाही याचा अर्थ मी नाहीच असं नसतं ना, मी स्क्रीनच्या मागे माझं काम करत असते, पण तुम्ही मात्र जे एकमेकांना समजून ग्रुप वर्क आणि एक जेव्हा एक एक पण तुम्ही जे जेवढ्या कॉन्फिडेंटली काही गोष्टी सांगितल्या, नाही नाही तुमची वस्तू मिळणारच, जेथे मी पण विरोध करते असं कसं तुम्ही सांगू शकता, पण तेव्हा तुम्ही सांगितलं नाही नाही हरवलेली वस्तू मिळणार आहे, मिळणार आहे. आणि त्या गोष्टी नंतर जशाच्या तशा होतात, कारण कुठेतरी येस तुमची ती एनर्जी लेवल वाढली आहे समजून घेण्याची, आहे ना.
मेन मॅडम ना तुम्ही आम्हाला खूप असं एवढा कुठे टाइम मिळत नाही, ते आम्ही तीन महिने जून महिन्यापासून, जून जुलै ऑगस्ट तीन महिने पूर्ण आम्ही मस्त प्रॅक्टिस करून छान खूप छान करून घेतलं तुम्ही आमच्याकडून.
खूप सुंदर. बोला आसावरी, काय म्हणता? माईक सुरू करावा लागेल.
आत्मा नमस्ते मॅडम. ॲक्च्युली टॅरो रिडिंग बद्दल मी एकदम ब्लँक होते, की म्हणजे मला माहीत नव्हतं, पण तुमच्याकडे मी रेकी थर्ड पर्यंत केलेलं आहे, त्यामुळे तुमची शिकवण्याची पद्धत किंवा हे मला खूप म्हणजे मी दोन तीन ठिकाणी मला विचारलं होतं मी टॅरो रिडिंगसाठी, पण मला तुमच्याचकडून करायचं होतं, त्यामुळे मी माझा टाइम ऍडजस्ट होईपर्यंत मी थांबले होते. ते तुम्हाला पण माहिती आणि मला तुम्हाला पण माहिती.
वारंवार मेसेज असायचे, मॅडम टॅरो रिडिंग केव्हा सुरू करता, केव्हा सुरू करता?
<laughs> आणि मला एवढी इच्छा होती ते शिकायची, आणि अ, जसं म्हणजे मला वाटलं की मी तुमच्याच कडून शिकावं, ते मी अक्षरशः पूर्ण समाधानी आहे. तुमच्या नोट्स म्हणा, तुमच्या शिकवण्याच्या पद्धती म्हणा, आणि तुमचा टाइम देण्याचा, आमच्यासाठी टाइम काढून आम्हाला शिकवण्याची पेशन्स की अ, त्याबद्दल म्हणजे खूप खूपच अ, समाधानी आहे. आणि मुख्य म्हणजे कसं आता आपल्याला सगळ्यांनाच भविष्य ऐकायला आवडतं की आपण पण पेपरातला हा मेष रास काय आहे, तुळ रास काय आहे हे वाचत असतो, पण इकडे येऊन आपण अ, स्वतः ते अनुभवतोय की दुसऱ्यासाठी आपण काहीतरी करू शकतो. नेहमी आपल्याला असं वाटतं की आपण समाजासाठी किंवा लोकांसाठी काय छोटे प्रश्न आहेत त्यांचे जे आपण सॉल्व्ह करू असं, पण आपल्या हातात शिकलेलं नसल्यामुळे भविष्य वगैरे आपण काही माहिती नसतं. पण हे कसं एक सर्वसाधारण माणसाला सहजतेने आपण सांगू शकतो की कार्डावरून. आणि जेव्हा तुम्ही पहिल्यांदा सुरुवातीला कार्ड दाखवलीत तेव्हा सुरुवातीला असं वाटायचं की हे कसं लक्षात राहणार, एवढी छप्पन्न अठ्ठावन्न कार्ड आहेत किंवा काही. पण तुमच्या जेव्हा नोट्स आहेत, नोट्स मिळाल्या, त्याच्यावरून वाचून आणि आता म्हणजे लक्षात येतं की जरी आठ कार्ड सात कार्डाचा आपण स्प्रेड टाक हे केलं तरी पटकन लक्षात येतं याचा आउटकम काय आहे, की म्हणजे पूर्ण सगळं हे शोधायला लागत नाही की अरे हे कार्ड असं आहे, हे कार्ड असं आहे. त्यामुळे ही जी प्रॅक्टिस तुम्ही करून घेतलीत ना, सुरुवातीला वाटायचं अरे बापरे ही सात कार्ड प्रत्येक प्रत्येक ह्याचं वाचायचं, प्रत्येक ह्याचं नोट्समधनं शोधून काढायचं. पण आता कसं कळतं, सात कार्ड काढली की पटकन आउटकम कळतं. म्हणजे एक समोरच्याला आपण सांगू शकतो की नाही हे असं होईल किंवा हा प्रश्नाचं उत्तर असं आहे, तुम्हाला पटकन मिळू शकेल, हे पटकन तुम्ही सांगू शकता. म्हणजे अगदी एक्झॅक्ट आपण सांगितलं नाही हे असं आहे तसं आहे, तुझं भूतकाळ असा होता, तरी तू असं सांगू शकता नाही तुम्ही हा प्रश्नाला सहज सहजपणे पुढे जा, बिनधास्त पुढे जा, काही नाही तुमचं होणार आहे. हा कॉन्फिडन्स आपण सहजतेने देऊ शकतो. आणि जसं जसं प्रॅक्टिस आमची झाली तर खूप खरंच खूप कॉन्फिडन्स वाढलाय आणि आता सहजतेने आपण हे करू शकतो की समोरच्याला आपण आपला प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा समोरच्याचा, हे नक्की कळलं त्यातनं. किंवा स्प्रेडचे जे प्रकार आहेत वेगवेगळे, की या प्रश्नासाठी हाफ स्प्रेड, या प्रश्नासाठी हे आहे, किंवा नातेसंबंधासाठी दहा दहा कार्डाचा स्प्रेड आहे, याच्यासाठी आठ कार्डाचं, सहा सात कार्डाचं आहे. याच्यावरनं पण आम्हाला म्हणजे जसं जसं तुम्ही शिकवत गेलात तसं उलगडत गेलं. आणि आता म्हणजे खूप असं हे वाटतं की आपण सहजतेने करू शकतो. म्हणजे कॉन्फिडन्स लेवल शंभर टक्के काय दोनशे टक्के झालाय की आपण करू शकतोय त्याच्यातनं. हे
म्हणजे मला असं म्हणायचंय की उद्या जर का तुम्ही तुमचं ऑफिस ओपन केलं ऍज अ टॅरो रीडर म्हणून, तर तुम्ही तेथे कॉन्फिडेंटली करू शकाल का? आणि हो, पुन्हा मी त्यासोबतच एक विचारते, मी सगळ्यांनाच विचारते की तुम्ही तेथे एखाद्या व्यक्तीला तो प्रश्न आला आहे पण त्यांचा कुठेतरी निगेटिव्ह दिसते आपल्याला रिझल्ट, पण पुन्हा तो निगेटिव्हिटी मधून पॉझिटिव्हिटी मध्ये जाण्यासाठी तुम्ही उपाय सुचवू शकता का?
नक्कीच. आणि ना बॅक ऑफ the mind हे पण आहे की समजा मला कुठे अडचण आली तर मंजुश्री मॅडम आहेत की पटकन, आणि म्हणजे असं नाही की शिकवलं आणि सोडून दिलं, असं नाही. तुम्ही म्हणता की तुम्हाला जेव्हा गरज आहे तेव्हा मी अवेलेबल आहे, मला बिंदास फोन करा. किंवा आमचा ग्रुप जो आता फॉर्म झालाय ऍक्च्युली त्याचा पण खूप सप असं वाटतं की खूप सपोर्ट आहे की अरे मला थोडं काही अडचण आली तर मी कोणाला पण फोन करून विचारू शकते, अरे हा हे कार्ड आलेत आणि हा प्रश्न आहे, तर याच्यातलं तुमचं हे काय, आपण तर काढतोच, पण समोरच्याचा व्ह्यू काय, समोरच्याचं उत्तर काय आहे त्याच्यातनं आपल्याला. आणि ऐकताना सुद्धा ना म्हणजे आपण जे डिस्कशन करतो ह्याच्यात, त्याच्यातनं पण बरंच लक्षात येतं की हा या कार्डचा अर्थ हा असा पण आहे, या कार्डचा अर्थ असा पण आहे. असं कधी कधी आपण स्वतः हे नाही केलं पण ऐकलं ना जरी तरी खूप लक्षात येतं की यांनी आपल्याला म्हणजे असं आपण सॉल्व्ह करू शकतो, ह्या वेनी आपण विचार करू शकतो. कधी कधी आपलं आपण वेगळ्या वेनी विचार नाही करत ना, पण समोरच्याचं ऐकलं की लक्षात येतं हा समोरच्याचं बरोबर आहे, हा पण विचार, हा पण आपण म्हणजे ह्या प्रश्नासाठी अशा पद्धतीने पण पुढे जाऊ शकतो. असं असं पण आहे.
नवीन म्हणजे प्रत्येक कार्ड बद्दल नवीन एक अ, वेगळा व्ह्यू क्रिएट करू शकतो सगळ्यांच्या.
हां.
अ,
तयार होत, बरोबर आहे. हो. हं.
खूप सुंदर, बहुत बढिया. विद्याताई काय म्हणसाल तुम्ही? झाला का तुम्ही टॅरो रीडर्स? वेळ आहे विद्याताईला मला प्रॅक्टिस करायला. मी विद्याताईला म्हणते की अधिक अधिक चार दिवस मला द्या. ओके, येस, कारण त्या मध्ये नव्हत्या. अधिक कोणाला काही बोलायचंय? आता या बॅचचं एक वैशिष्ट्य असं होतं बघा, आसावरी असू दे, सुलभा असू दे, रिटायरमेंट नंतर, ज्याला रिटायरमेंट नंतर हे लोक <laughs> टॅरो रीडर झाले, म्हणजे एक सेकंड इनिंगही म्हणूया. आणि स्वतःच्या रिव्हर्स जर्नी पण त्यासोबतच काय तर स्वतःला एक पुन्हा एक नवा इन्कम किंवा एक स्वतःमधला कलागुण वाढवणे. खरंच तुम्हाला तर खरंच सॅल्यूट केला पाहिजे. दिव्या तर शिकू शकते, पण तुम्ही लोक ज्या पद्धतीनं पुन्हा नव्याने एक <laughs> आहे ना, खूप छान, खूप मस्त.
Thank खूप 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 धन्यवाद.
वैजयंती आल्या आहेत, काय सांगसाल वैजयंती तुम्ही ऍज अ टॅरो रीडर्स?
नाही मॅडम, मी बघत होते. मला मी हे केलं होतं वाटतं, तुम्ही हाईड केलं होतं.
हो, बरोबर, सांगा काय म्हण
ऐकत होते मी. हम्म. नाही मला पण <clears throat> नाही करू शकतो त्याच्याबद्दल नाही, पण थोडं प्रॅक्टिस पाहिजे पण अजून थोडं, कारण माझा अभ्यास तेवढा होत नाही ना.
येस, पुढच्या चार चार दिवसामध्ये मी तुम्हाला बोलायला संधी देणार आहे as a tarot readers. Vaijayanti, Vidya, Vaishali सगळे ही नेक्स्ट पुढच्या चार दिवसानंतर बोलणार हो ना. सुलभाताई काय सांगसाल सर्व आपल्या मैत्रिणींना ज्या नवीन टॅरो रीडर्सला जोडतील त्यांना?
नवीन येतील त्यांनी पण खूप छान आहे. आपल्याला वाटतं की कॅट आहे असं काहीतरी, मला मला तर माहीत पण नव्हतं, पण ते हे काय असं काही नाही आहे. त्याच्यातून जे आपण इंट्युशन पॉवरने जे काढतो त्यामुळे ती दिव्य शक्तीने आपण काढतो. इथे मध्ये एक जुगार बिगार बोलतात ना, त्याबद्दल असं काहीच नाही आहे. एक इंट्युशन पॉवर, आपलीच पॉवर आपण यूज करतो आणि त्यातून आपल्याला रिझल्ट मिळतं. आणि आपण मॅडमने ज्या नोट्स तयार केल्या त्या खूप परफेक्ट आहेत आणि त्याचा खूप आपल्याला फायदा होतो. आणि त्याप्रमाणे जर आपण हे केलं तर मग आपल्याला पटकन शिकायला होतं आणि म्हणजे आपण आउटपुट पण पटकन काढू शकतो त्याच्यामधून. कारण स्टार्टिंग स्टार्टिंगला आपल्याला वाटतं कठीण आहे कठीण आहे, पण नंतर नंतर यूज सारखं प्रॅक्टिस केल्याच्या नंतर छान जमतं आपल्याला. नवीन लोकांना असं सगळ्यांनी जॉईन होऊन आपली प्रगती स्वतःची पण होऊ शकते. आपल्याला कधी काय प्रॉब्लेम आहे पटकन आपण आपलं कार्ड काढू शकतो, आपलं आन्सर आपल्याला मिळू शकतात किंवा दुसऱ्यांचं कोणाचे असतील तर आपण काढून आपलं आन्सर मिळवू शकतो. म्हणजे ज्योतिषाकडे मला तर असं वाटायचं की ह्या ज्योतिषाकडे जा जा, मी तर जात नव्हती, पण कधी कधी असं वाटायचं ना जावं, पण आता तसं काहीच नाही. आता आपण आपल्याकडे आहे एक मजबूत आणि आपली हे पण आहे, ग्रुप पण छान आहे, मॅडम पण छान आहे, त्यामुळे आपलं आपलं क्वेश्चन आपणच सॉल्व्ह करू शकतो. हे म्हणजे हे खूपच छान झालं.
नक्कीच. ही
म्हणजे मला तर खूप कॉन्फिडन्स म्हणजे छान वाटलं. म्हणजे मला कोणाकडे जायची गरज नाही, आता आपण आपले क्वेश्चन आपल्या मॅडम बरोबर किंवा आपल्या हे करू काढू शकतो. आणि बरोबर आहे की आपल्या ग्रुपला किंवा मॅडमला विचारून ते सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे अगोदर.
बरोबर. जेथे आपण इतरांना प्रश्न विचारायचो तेथे आपण आता स्वतः मार्गदर्शक झालेला आहे. इतरांच्या आयुष्यामध्ये मार्ग दाखवण्यासाठी मार्गदीपक म्हणून आपण आहात. टॅरो रीडर्स, तुमची जबाबदारी खूप मोठी आहे या जगामध्ये वावरत असताना, की तुमच्या एका सल्ल्यावर लोक त्यांच्या आयुष्याचा निर्णय घेत असतात. तुमच्या एका निर्णयावर लोकांचं आयुष्य बदलत असतं. नकारात्मकतेमध्ये किंवा दुःखामध्ये, वेदनेमध्ये आलेली व्यक्ती ती तुमच्याकडून अगदी आनंदी होऊन किंवा पॉझिटिव्ह होऊन गेली पाहिजे, ही जबाबदारी तुमच्यावर आहे. ॲज अ टॅरो रीडर लोक तुमच्याकडे केव्हा येणार? सगळं करून येतील. ज्योतिष म्हणूया, हस्तरेषा म्हणूया, अनेक विद्या आहेत आणि त्या सगळ्या बरोबरच आहेत, कोणतीच गोष्ट चुकीची नाहीये. पण ॲज अ टॅरो रीडर्स आपल्याकडे येणारी व्यक्ती ही शेवटी येणार आहे, सगळं अनुभव घेतल्यानंतर. तर आता आपल्याला आपली जबाबदारी असणार आहे की त्या व्यक्ती जे कोणी आपल्याकडे प्रश्न घेऊन आलेली आहे त्या प्रश्नाला सोल्युशन आपल्याला द्यायचं आहे, त्याला योग्य मार्ग दाखवायचा आहे. टॅरो रीडर्स म्हणजे फक्त भविष्य सांगणे नाही आहे. जेथे भविष्य चांगलं दिसते आहे तिथे अधिक उज्ज्वल होण्याकडे टॅरो रीडर्स त्याची वाटचाल करून देत असतो. आणि जेथे भविष्यामध्ये कुठेतरी अडचण दिसत असेल त्या अडचणीमधून मार्ग कसा काढायचा ते करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी टॅरो रीडर्स असतो, ज्याला आपण रेमेडीज म्हणतो आहे ना. तर तेथे स्वतःमध्ये काय बदल घडवून आणावा, तेथे स्वतःला कसं घडवावं म्हणजे तुमचं आयुष्य बदलेल. इथपर्यंत आपल्याला इतरांच्या आयुष्यामध्ये छान बदल घडवायचे असतात. तुम्ही मात्र अशाच प्रकारे पुढे जासाल आणि स्वतःसह इतरांच्या आयुष्यामध्ये सुद्धा मार्गदीपक होसाल, एवढं मात्र नक्की. आनंदी आनंद सर्वीकडे. तुमच्या सगळ्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. इतरही टॅरो रीडर्स आहेत ज्यांची प्रॅक्टिस अजून थोडीशी एका टप्प्यावर मागे आहे, कारण मी तुम्हाला एक शब्द दिलेला आहे, काय तर तुम्हाला तुम्ही ओके झाले आहे किंवा परफेक्ट झालेले आहे असं वाटेल तेव्हा मी सोडणार नाही. तर मला जेव्हा वाटेल की आता तुम्ही चार लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवून आणायला आता तयार आहात, आज तुम्ही ऑफिस ओपन करून बसा, तुम्ही तयार आहात, तेव्हा मी तुम्हाला सोडणार. तर नक्कीच अधिकही सगळ्यांचे अनुभव घेणारच आहे एका एका टप्प्याने. ओके, अगदी मनापासून धन्यवाद. आत्मा नमस्ते. <laughs> Tarot readers.